उद्या बारावीचा निकाल जाहीर होणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल दिनांक एकवीस मे मंगळवार रोजी जाहीर होणार असल्याचं राज्य मंडळाने जाहीर केलं. खालील वेबसाईटवर हा निकाल पाहता येणार आहे. Maharesult dot N I C dot in, H T T P S S H S C dot maharesult dot O R G dot in, H S C result dot M K C L dot O R G, W W W dot Maharesult dot N I C dot in या संकेतस्थळावर निकालासोबतच निकालाची सांख्यिकीय माहिती उपलब्ध होईल. तसेच W W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल उपलब्ध होईल. ऑनलाईन निकालानंतर बारावीच्या परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची गुणपडताळणी व उत्तरपत्रिकेच्या छायाप्रत मागणीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. गुणपडताळणी आणि उत्तर पत्रिका छायाप्रतीसाठी बुधवार दिनांक बावीस पाच दोन दोन हजार चोवीस ते बुधवार दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून शुल्क भरता येणार असल्याचं राज्य मंडळाने स्पष्ट केलं आहे.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.